सिद्धी.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेते श्रीराम साळवे पुणे येथून आहे आणि त्याचबरोबर आमच्या सोबत आहेत बॉलिवूड ॲक्ट्रेस चित्रा दीक्षित. आणि आज आम्ही कोल्हापूर हातकणंगले या ठिकाणी
इंगळी.
साहित्य संमेलनाचा 25वा रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्तानं मॅडमला मोठ्या पुरस्काराचा आज राष्ट्रीय कलाक्रांती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मलाही त्या ठिकाणी कलाक्रांती पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आणि हे सर्व काही करत असताना आम्हाला आज या ठिकाणी अशी एक जादू म्हणता येईल त्याला, अशी एक जादू समजली आणि ती आम्ही पाहण्यासाठी खरं तर या ठिकाणी आलो आम्ही. तर ती जादू तुम्हाला दाखवायची आहे. तर चला आपण घेऊन जाऊया ती जादू दाखवण्यासाठी.
जादूकडे जादूकडे.
चला मॅडम.
<laughs>
नमस्कार सर.
नमस्कार.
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 तर सर्वप्रथम सर आपला परिचय द्या.
मी सुनील देसाई. आता तुम्ही इंगळीमध्ये साहित्य संमेलनासाठी आलेलाच आहात.
Yes yes.
तर मी आता साधारणतः 30 वर्ष सर्व्हिस करून 50 वर्षानंतर जॉब करायचा नाही या दृष्टीने आम्ही एक लाकडी घाण्याच्या तेलाचं प्रोडक्शन चालू केलेलं आहे आणि आता हे गेले 2 वर्षापणे चालू आहे आणि त्याचा चांगला प्रसार होत आहे.
Wow.
आणि अजून आम्ही मार्केटिंगमध्ये उतरलेलो नसताना आमचे जे ग्राहक आहेत ते ग्राहकच दुसऱ्या ग्राहकांना आमच्याकडे पाठवून देत आहेत.
वा, क्या बात आहे. आताच्या काळामध्ये खूप महत्त्वाचा विषय.
हो, अतिशय महत्त्वाचं आहे.
तर आणखी कोण घरामध्ये असतं किंवा काय?
आणि कसं करता ते कृत्य कसं करता आपण?
सर सर आपलं
हां, घरामध्ये आता आमचे हे काका आहेत, आमच्या सौभाग्यवती आहेत, तर ते
हां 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 हां.
नमस्ते.
सगळं बघत असतात. आम्ही सगळ्यांना आवड आहे.
म्हणजे ह्या गोष्टीचं सगळ्यालाच आवड आहे.
आणि आम्ही हे 2 वर्षापूर्वी छोटं एक 10 बाय 10च्या खोलीत चालू केलं होतं आणि आता या 2 वर्षामध्ये ही एवढी डेव्हलपमेंट सगळे तुम्ही बघता, ही गार्डन वगैरे हे सगळं तुम्ही नैसर्गिकरित्या सगळं आम्ही इथं तयार केलेलो आहोत.
छान आहे, मस्त आहे गार्डन.
तर बघा मित्रांनो, जरा कॅमेरा असा फिरवा.
हा, कॅमेऱ्यात गार्डन म्हटलं की गार्डनच दाखवायला <laughs>
हा, हे सगळं गार्डन हे बघा, नॅचरल सगळं. हे असं शक्यतो कुठेही बघायला न भेटणारं असं ऑर्गनाईज सगळं या ठिकाणी.
दृश्य आहे.
तर चला आपण चलत चलत सरांशी बातचीत करू. खास एक मुद्दा आलेला आहे. तर सर, हे प्रोजेक्ट चालू करताना
एक हां,
तुमच्या डोक्यामध्ये काय संकल्पना आली होती की बाबा हे लाकडी घाणा?
नाही, ॲक्च्युली कसं झालं होतं की साधारणतः 4 वर्षापूर्वी थोडा मला गुडघेदुखीचा त्रास चालू होता, म्हणून मी डॉक्टरांच्याकडे गेलो होतो.
अच्छा, तुम्हालाच होता.
बरोबर बरोबर,
हां हां, मग डॉक्टरनी सांगितलं की पहिल्यांदा तुम्ही रिफाईन तेल वापरायचं बंद करा.
ओके.
बिलकुल.
आणि मग रिफाईन तेल वापरायचं बंद करा म्हणजे मग खायचं कुठलं? मग त्यांनी म्हटलं लाकडी घाण्याचं तेल वापरा.
हम्म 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 हम्म.
मग त्यांना विचारलं की ते काय असते? मग त्यांनी सांगितलं की आपले पूर्वज अगोदर तेच वापरत होते आणि आता रिफाईनच्या कन्सेप्टनं ते सगळं आपणाला त्रासदायक होते.
वा.
म्हणजे कसं त्रासदायक होते? तर ते 2-3 प्रामुख्याने गोष्टी सांगितल्या त्यांनी. एक पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा गरम केलेलं तेल परत खायचं नसतं.
हम्म, हम्म.
हो हो हो.
आणि रिफाईन तेल तयार करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये ते 200 ते 300 डिग्री सेल्सिअसला गरम केलं जातं.
आणि त्याचं डिगमिंग करतात. डिगमिंग म्हणजे काय, त्यातले चिकट पदार्थ बाजूला काढतात आणि ते जे चिकट पदार्थ आहेत ते आपल्या जॉईंट्सना लुब्रिकंट म्हणून हवे असतात आणि तेच ते सेपरेट करतात.
येस.
ते का सेपरेट करतात? त्या तेलाचं लाईफ वाढण्यासाठी. आणि मग ते सेपरेट करून त्याच्यामध्ये एक पेट्रोलचं बाय प्रॉडक्ट आहे हेक्झेन म्हणून, ते त्याच्यामध्ये मिक्स करतात. बऱ्यापैकी पाम तेल मिक्स करतात. कारण एक सिम्पल गणित आहे म्हटले की आता साधारणतः शेंगदाणा 120 रुपये किलोने मिळतो.
हो.
2.5 किलो शेंगदाणे एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर 1 लिटर तेल मिळतं, म्हणजे 300 रुपयाचे शेंगदाणेच लागतात.
वा. हो.
तर मग 150 रुपयाला कसं विकतात?
कसं विकतात?
तर ते आपले 55 रुपयाचे पाम तेलच त्याच्यामध्ये जास्त असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग ते म्हणजे तुम्हाला मेडिसिन वगैरे काही नाही, तुम्ही ते वापरा म्हणा लाकडी घाण्याचं तेल. मग मी ते वापरायला चालू केलं. 3 महिन्यात माझा 80% प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
क्या बात आहे.
मग त्याच्यावर मी जरा वाचन केलं आणि वाचन करून ठरवलं की आपल्याला हे प्रोडक्ट आपण चालू करायला हरकत नाही.
म्हणजे आपल्यासोबत दुसऱ्याला इतरांनाही ह्याचा गोष्टीचा फायदा होईल आणि ह्यांचा कष्टाचा पैसा हॉस्पिटलला दवाखान्याला जाणारा ते वाचेल.
ह्याच्यामध्ये हां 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 येस अगदी.
आणि
आणि याच्यामध्ये स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही आहे.
येस येस, बिलकुल बिलकुल
हां, हे एक प्रकारची आरोग्य सेवा आहे आणि व्यवसाय आहे.
बिलकुल.
काय आहे की शेंगदाण्याचं तेल खायचं नाही म्हणतात, पण आपल्या आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की ज्या भागामध्ये जे पिकतं ते तुम्ही खा.
करेक्ट.
आता नॉर्थमध्ये गेला तर सरसो का तेल म्हणजे मोहरीचं तेल असतं, आपल्याकडे शेंगदाणा पिकतो, तर जास्त रॉकेट सायन्समध्ये जायची गरज नाही.
हा सर सोबत. हो. आणि त्यांना ते सरसोचं पचन पण होतं त्यांना.
हा, मग आपल्याकडे ह्या वातावरण काय तयार होतं, शेंगदाणा तयार, तर आपण शेंगदाण्याचं. आणि शेंगदाण्याचा एक गैरसमज आहे की त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं वगैरे, पण त्याच्यामध्ये मुफा आणि पुफा हे दोन घटक आहेत, म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड ॲसिड आणि पोलो अनसॅच्युरेटेड ॲसिड. ह्या दोन घटकामुळं कोलेस्ट्रॉलचे जे दोन प्रकार आहेत, LDL आणि HDL. LDL म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल आणि HDL म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल. तर ते बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढतं.
वा.
आता 7 ऑक्टोबरलाच या आमच्या प्रोजेक्टला 2 वर्षे पूर्ण झाली.
हम्म.
जयसिंगपूरला आमचे बदामे म्हणून एक ग्राहक आहेत, ते खूप चांगले नेव्हीमध्ये वगैरे मिलिटरीमध्ये वगैरे होते.
हो. बर.
तर त्यांच्या मिसेसची कोलेस्ट्रॉलची गोळी बंद झालेली आहे. त्यांच्याकडे लिपिड प्रोफाईल टेस्टचे रिपोर्ट आहेत, ते शेअर करायला तयार आहेत ओपन अगदी.
क्या बात.
आणखी काय हवंय?
हां बरं, हे केमिकल फ्री आहे.
हम्म.
आम्ही नॅचरल पद्धतीने एक्स्ट्रॅक्ट करतो, कॉटनच्या कापडाने फिल्टर करतो आणि ते देतो.
हो. वा वा.
त्यामुळे त्याचा चिकटपणा घट्टपणा जसा तसा राहतो.
कायमस्वरूपी.
त्याचा एक सुगंध स्वयंपाक बनवताना खूप चांगला.
मग आपण ते बघूया का कसं आहे ते?
हो हो.
आणि त्याचबरोबर सर मला या ठिकाणी आणखी काही दिसतंय, तर हे कसं सेंद्रिय खतावरती का कसं?
आता हे काय आहे, थोडी बागकामाची लहानपणापासून आवड असल्यामुळं आणि पूर्वजांच्याकडनं ही अशी जमीन आम्हाला मिळाल्यामुळं हे जी ऑर्गॅनिक शेती म्हणून आम्ही इथे डेव्हलप केलेली आहे.
हो.
आता हा सगळा टोमॅटो दिसतो, ह्याला कुठल्याही प्रकारचं खत टाकलेलं नाही आहे, म्हणजे रासायनिक खत किंवा औषध पेस्टिसाइड काय केलेलं नाही, एकदम नॅचरल पद्धतीने हे एवढं चांगलेलं आलेलं आहे.
काही नाही. आणि फळ पण बघा ना कसं लागलं.
हो एकदम. याला कोणीतरी म्हणेल की तुम्ही काय तर टाकलेलं आहे किंवा काय, प्रत्येक ह्याला जवळजवळ 15-15 20-20 टोमॅटो लागलेले आहेत आणि याची टेस्ट पण वेगळी असते.
हो. चविष्ट.
टेस्ट.
हां, मग फुलझाडं वगैरे लागले. सकाळच्या वेळी इथे व्यायाम पण होतो, स्वच्छता करताना आपला एक्सरसाइज होतो, एक मेडिटेशन.
तुळशी आहे.
तुळस आहे, मोगरा आहे, गुलाब आहे, निशिगंधा आहे, सोनचाफा आहे, कढीपत्ता आहे, पुदिना आहे.
मी तर त्या ठिकाणी कमळ पण बघितला.
का इथं आहे बघा, हे लिली आहे.
हो, हे पण.
हा, सगळ्या प्रकारची कोरफड आहे. हे सगळे इथं घटक आहेत आपले.
अरे बाप सर, खूप तुम्हाला ह्या कार्याला खरंच सलाम तर करावंच लागेल. तर आम्हाला तेवढा ते तेलाची तुम्ही कसं ते सगळी प्रक्रिया करतात ते दाखवा.
हो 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 हो.
तर चला आपण थेट जातोय आता.
आता इथं आतमध्ये तुम्ही जाताय, आता तुम्ही अचानक आलेला आहात.
हो, बरोबर.
आमच्या दोन गोष्टीसाठी आम्ही लोकांना चॅलेंज करतो. हे आमच्या सौभाग्यवती, तर यांचा खूप मोलाचा वाटा आहे.
हो,
एक तर तेल म्हटलं की चिकटपणा, तिथं मुंग्या किडे वगैरे भरपूर असतात.
मासे तर असणारच.
त्यामुळं आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जाणवेल की स्वच्छता जी मेंटेन केलेली आहे, तुम्ही 24/7 कुणीही कधीही येऊन आमचा प्लांट चेक करू शकता, बघू शकता. रिफाईन तेलाच्या फॅक्टरीमध्ये तुम्हाला अजिबात एंट्री दिली जात नाही.
नाही नाही,
हां, आणि दुसरी गोष्ट, आमच्यातलं जे प्रोडक्ट आहे, तेल आहे, ते तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये जाऊन टेस्ट करायचं.
टेस्ट करा.
त्याच्यामध्ये जर दुसरा कुठला घटक जर आढळला तर आम्ही तुम्हाला ऑन the spot 1 lakh रुपये मिळेल.
चला तर मग बघूया, 1 लाख रुपये घेऊन घेऊन जाऊ इथं आपण.
वा वा सर, वा.
तेच तर मग आता शोधतो आम्ही आता पहिलं काय दिसतंय का?
हा, वा.
हां,
तर आज खरंच या ठिकाणी आलो.
हा, मग काय दिसतंय का?
हा प्लॅन्ट आपण पाहतोय, समोर मशीन आहे, घाण्याचं स्वरूप आहे याला.
हो.
आणि या ठिकाणी बघा पूर्ण लाकडाचा वापर आहे याच्यामध्ये. पूर्ण दाखवा जरा हे सगळं.
आता अगोदर कसं केलं जायचं, ठीक आहे. अगोदर बैलाचा वापर करून, कोलू म्हणतात त्याला, हा, त्या कोलूचा वापर करून तेल काढलं जायचं.
हा.
बरं.
आणि ते बैल ज्या गतीने फिरतो, आता हे मेकॅनिक्स दिसते, हे तर मशीन आहे म्हणणार, मग कसं, तर बैल ज्या गतीने फिरतो त्या गतीनेच हे मशीन फिरतं.
हां हां.
ज्याला आपण RPM म्हणतो, रिव्हॉल्युशन पर मिनिट.
हो.
तर ते एक मिनिटाला 14 ते 15 वेळास फिरतं. आता मी जस्ट दाखवण्यासाठी म्हणून स्टार्ट करतो.
ओके.
हे एवढ्या एवढ्या हळू हे होत असतं. मग इथं आपण शेंगदाणे टाकतो, हे लाकडाच्या ह्याच्यामध्ये ते क्रश होतात, अजिबात गरम होत नाही.
हो हो.
रूम टेम्परेचरला तेल तयार होतं. म्हणजे मी जे मगाशी सांगितलं तुम्हाला की एकदा गरम केलेलं तेल परत खायचं नाही.
परत भाजायचं नाही.
आता डॉक्टर काय सांगतात बघा, घरी तळून खा पण बाहेर तळलेलं खाऊ नका, कारण ते भजी वगैरे तळतात त्यातच ते तेल ऍड करत असतात.
हो, बरोबर.
Yes.
हो.
आणि मग इथं शेंगदाणे क्रश व्हायला चालू झाले की इथं जे आहे होल याच्यामधनं ते तेल बाहेर पडायला चालू होतं.
Okay.
मग ते आम्ही इथं बकेटमध्ये कलेक्ट करतो आणि कलेक्ट केल्यानंतर इकडच्या पिपामध्ये, स्टीलच्या पिपामध्ये इथं असं ह्या पद्धतीनं आपण ते फिल्टर करतो आणि हे अशा पद्धतीने दिसतं.
Okay. Wow.
बॉटल आणली
खूपच सुंदर सर.
आहे की बॉटल.
आणि हे आता बघा, म्हणजे ज्याला खरोखर गावाकडचं गोल्ड म्हणतात ना, हे बघा, ह्याला एकदम गोल्डन कलर.
हो.
ओके.
आणि हे एवढं चिकट आहे की तुम्ही पदार्थ बनवताना तुम्हाला एखाद्या तुपात खाणं पदार्थ आपण बनवतोय असं वाटेल.
हो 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 हो.
आणि म्हणून आम्ही हो, आणि आम्ही हे पॉम्पलेट सुद्धा म्हणजे अतिशय प्रोफेशनल पद्धतीनं आम्ही याच्यामध्ये लोकांना कळण्यासाठी हे 4 पानाचं माहितीपत्रक काढलेलं आहे, सुरुची लाकडी घाण्याचे तेल म्हणून.
आणि सेम फील पण वाटतोय तसं. हं,
हो हो.
हं, हं.
आणि याच्यामध्ये काय रिफाईन तेलाचे दुष्परिणाम काय आहेत आणि हे आम्ही नाही सांगितलं, हे शास्त्रात मेडिकल सायन्समध्ये हे मेन्शन केलेलं आहे.
हं.
आणि मग लाकडी घाण्याच्या तेलामध्ये आणि रिफाईन तेलामध्ये काय फरक आहे, ते का लाकडी घाण्याचं तेल वापरायचं, याचं महत्त्व पण आम्ही हे केलेलं आहे.
ओके. हं. पुरेपूर माहिती आहे.
वा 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 वा, मस्त.
एकदम इकडे ह्याच्यात.
आणि आम्ही जे व्यवसाय हा चालवतो, हे आमचे थोडे कुठल्या जबाबदारीने आम्ही हे व्यवसाय चालवतो.
हो, हो, हो.
इथं सुद्धा आम्ही दररोज आत्मचिंतन आल्याबरोबर असतो की बाबा मी नियमित कामाच्या ठिकाणी वेळेवर येतो का, कामाच्या ठिकाणी घालून दिलेल्या नियमांचे पालन करतो का, मला जे काम आम्ही करतोय ते आपल्याला आवडतं का, माझी कामावर किती निष्ठा आहे, ह्याचं सगळं आम्ही अवलोकन करत असतो.
ओके. हं. सुंदर, अतिसुंदर.
आणि हा व्यवसाय आणि आमची जबाबदारी आहे, त्यामुळे इथं सगळं हे जर बघितलं ना, हे खूप महत्वाचं आहे की हे आम्ही काम सुरू करताना संपण्यापूर्वी ही वापरणारी जी आमची सगळी जागा आहे ती परत एकदा आता जरी जाताना स्वच्छ केलं तर सकाळी आल्यानंतर आपण स्वच्छ करतो,
हं.
परत क्लीन करणार.
परत क्लीन करणार. नंतर जे साहित्य आहे ते सगळं तुम्ही बाहेर सगळं स्वच्छ करून ठेवलं, तुम्ही साहित्य बघितलं ते दररोज रोजच्या रोज आम्ही स्वच्छ करतो.
हां. हो हो.
हात आम्ही हे सुद्धा टेस्ट करतो की नखं व्यवस्थित कट केलेले आहेत ना, त्याच्यामध्ये कुठला कचरा नाही ना, हाताला वगैरे कुठली जखम झाली का, सेप्टिक होणार नाही ना, या सगळ्या गोष्टींची काळजी करतो.
हम्म, हम्म, हम्म,
आणि परत हे करत असताना ह्याच्यामध्ये अजून आम्ही रोजच्या रोज काय सुधारणा करता येईल याच्यावर आम्ही भर देत असतो
Okay. Improvements daily.
In daily improvements. आणि अशा पद्धतीनं आता आम्ही जवळजवळ एक 800 लोकांना आम्ही केमिकल मुक्त तेलापासून म्हणजे हे केलेलं आहे, केमिकल मुक्त तेल वापरण्याचं केलेलं आहे.
मुक्त तेल.
म्हणजे आज मी अगदी छातीठोकपणे सांगू शकतो की साधारणतः 800 लोक हे केमिकल रहित तेल वापरतात. आणि त्यांच्याकडे फीडबॅक तर एवढं चांगलं, जस्ट दीपावली झाली, ह्या दीपावलीला ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा आमचं तेल वापरलं त्यांच्याकडनं फीडबॅक असा आहे की 15-15 दिवस झाले तरी याचा कुबट वास येत नाही आणि टेस्ट तर खूप वेगळीच आहे.
क्या बात.
हम्म. आणि ह्याचा जो चोथा निघतो तो राहिलेला, त्याचं काय करता सर?
हा हा आता इथं हे आहे, इथं हे आमचं 5 लिटरचं कॅन आहे आणि ही पेंड म्हणतात त्याला.
हम्म,
हे ऍक्च्युली एक कोल्हापूरमध्ये डॉक्टर आहेत, हे डॉक्टरांनी हे घेऊन गेलेलं आहे.
हम्म,
अहो म्हणजे डॉक्टर हे आम्ही जनावर देतो, तुम्ही कशाला घेऊन चाललाय?
हम्म,
हं.
तर ते म्हटले की याच्यामध्ये ही प्रोटीन पावडर जी तुम्हाला मिळते ती याच्यापासून बनवते.
हम्म.
ओके.
याच्यामध्ये हाय प्रोटीन असतं, त्यामध्ये ऑइल कंटेंट बाहेर आहे, त्यामुळे प्रोटीन पावडरसाठी त्यांनी घेऊन गेले. आता हे आमच्याकडे गावातले लोक जनावरांना घेऊन जातात
हो हो.
हं.
आणि त्याच्यामुळं जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांचं आरोग्य चांगलं,
आणि दिसायला पण एकदम डिफरंट.
पचनक्रिया,
दुधाचं फॅट वाढतं
पचनक्रिया चांगली राहते,
हा का?
हां,
दुधासाठी बी उपयोगकारक,
दुधाची हे वाढते, क्वांटिटी वाढते आणि दुधाचं फॅट वाढतं.
म्हणजे एक्झॅक्ट ते शेंगदाण्याचंच आहे ना त्यामध्ये.
फॅट वाढतं.
त्यामुळे अगोदर पहिला 5-5 किलो कोण घेऊन जात होते ना, अगदी ते 50-50 किलो बुक करून ठेवले.
कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी ताकद असते.
आता हे एवढं सगळं दिसतं ना, हे सगळं दिलेलं आहे,
बुकड आहे.
खूप झालेलं आहे.
बुक झालेलं आहे.
पहिलाच बुक करता आम्हाला 50 किलो पाहिजे, 100 किलो पाहिजे.
हां,
आणि सर, ह्याची पॅकिंग कशी करता तुम्ही? कितीमध्ये? 5 मध्ये आणि कसं?
हे पॅकिंग आता 1 लिटरचं तर तुम्ही बघितलंच, ह्याला स्टिकर लावायचं हां आहे हे 5 लिटरमध्ये आहे आपलं कॅन.
तर हे स्टिकर नाही याला, पण ठीक आहे हे. हे 5 लिटरमध्ये.
हां, सगळं नीट अँड क्लीन. हे plastic
काय त्याची what is the cost?
कोणतं आहे?
क्वालिटीचं.
What is the cost?
हे आता आपण इथं जे येऊन घेऊन जातात ते 300 रुपयांना आपण देतो, पण हे कोल्हापूरमध्ये 320 रुपयाला मिळतं, 330 रुपयाला मिळतं, पुण्यामध्ये 350 रुपयाला मिळतं.
शेंगदाणा तेल आहे ना?
म्हणजे हे टोटल 5 लिटर आहे.
5 किलो किलो प्रमाणे,
हो हो, हे 1500
हे 1500
किलो प्रमाणे,
लिटर लिटर प्रमाण असतं.
अच्छा.
लिटर प्रमाणे. आणि ह्याच्यात बारके पण पॅक आहेत ना काही?
हे बाकीचे तेलाची माहिती सांग.
ते 1 लिटरचं आहे.
आता हे आम्ही बदाम तेल काढतो.
हा हा, ह्याच्यापासून काय?
हे बदाम तेल, हे बदाम तेल स्पेशली ह्याचा स्वयंपाकासाठी पण तुम्ही वापरू शकता, पण कॉस्मेटिक म्हणून ह्याचा खूप चांगला उपयोग होतो.
हां,
जसं की आईला
आता हां, आमच्या मिसेसना ना हे आता पूर्णपणे हे ब्लॅकेज झालं होतं, सर्दीचा त्रास आहे. आम्ही 1,500-1,500, 2-2 हजारचे क्रीम वापरलेत.
उदयपूरला दाखवले होते मी ते डॉक्टर राजस्थानला असताना,
हां, मी राजस्थानला होतो जॉब निमित्त, तिथं पण दाखवलं, ते 2-2 हजारचे क्रीम वापरल्या पण कमी नाही झालं.
पण काही कमी झालं नव्हतं माझं.
आणि हे ज्यावेळी चालू केलं तर आमच्याच एका कस्टमरने आम्हाला सांगितलं की ह्याचे असे आम्हाला माहीत नव्हतं, फ्रँकली स्पीकिंग, आणि आम्ही ऑनेस्ट आहोत, जे माहीत नव्हतं ते माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं आम्हाला पहिला. हां,
मग त्यांनी सांगितलं, मग हिला वापरायला सांगितलं.
बरोबर.
लिटरली म्हणजे एका महिन्यात सगळं कव्हर झालेलं. आता तुम्ही बघताय सगळं.
कवर झालेलं आहे माझं.
हो.
आणि हे लहान मुलांना मॉलिश करायला खूप चांगलं आहे.
हा,
आणि मी साबण वापरत नाही अजिबात चेहऱ्याला,
झोपताना
अजिबात नाही.
नाही.
हे वापरलं तर लागतच नाही लहान मुलासाठी.
म्हणजे हे कसं युजफुल कसं आहे म्हणजे?
हे रात्री झोपताना तुम्ही 3-4 ड्रॉप्स हार्डली, म्हणजे तुम्हाला एक बॉटल ही कमीत कमी 3-4 महिने जाईल.
With massage की ओनली?
ओनली ड्रॉप्स टाकायचं आणि फक्त लावून सोडायचं, बस.
फक्त चेहऱ्याला लावायचं आणि झोपायचं. ते स्किनमध्ये मुरते सकाळपर्यंत,
हा,
तुम्हाला 3-4 दिवसात फरक जाणवेल केसांना
ओके.
एकदम सॉफ्ट होते स्किन एकदम.
सुद्धा.
आणि मॉइश्चरायझर
आता
हिची काय किंमत आहे आपल्याकडे?
क्रीम लावावी लागत नाही, जी आपण लावतो आंघोळ केल्यानंतर ती लावावी.
हे आता आपण हे 100 मिलीची बॉटल आहे, ही 400 रुपयाला देतो, 4000 रुपये लिटर आहे, कारण बदाम खूप महाग आहे ना.
वाव. हो.
आणि आम्ही प्रत्येक प्रोडक्टमध्ये इव्हन हे आता कोकोनटचे हाफ बॉटल आहे, आता ते पॅकिंग करायला घेतलेलं आहे. हे सुद्धा हे तुम्ही स्वयंपाकाला वापरू शकता.
अरे बापरे.
हे आम्ही बेंगलोरवरून खोबरं मागवतो आणि त्याच्यावरून हे लाकडी घाण्यावरच काढतो. त्याचे व्हिडिओ क्लिप पण बनवलेत, मी तुमच्याशी शेअर करतो. आणि हे नॅचरली एक्स्ट्रॅक्ट करून बनवलेलं आहे. इव्हन तुम्ही केसांना वगैरे किंवा मालिश करायला वापर, हे बाकीचे बाजारात मिळतं त्याच्यापेक्षा सुद्धा हे 50% कमी वापरायचं, कारण ह्याची सुद्धा स्ट्रेंथ जास्त आहे.
ओके. म्हणजे हेअर लॉंग वगैरे पण होतात किंवा मग गळणे, केस गळणे थांबतात.
हां, हे नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये कुठलं हार्मफुल काय नाही आहे.
मुलायम होणार,
हो ना, मग ते
हां,
मजबूती
that is the
आणि
होणार टिकाऊ.
reason.
आता तीळ, हे तिळाचं तेल आहे.
तिळाचं पॅक, हे तिळाचं आहे.
तिळाचं तेल आहे ते.
हां, आता आम्ही काय करतोय की हे तिळाचं तेल जे आहे थंडीच्या दिवसामध्ये मॉइश्चरायझर आपण वापरतो, पण आयुर्वेदामध्ये तिळाचं महत्त्व सांगितलेलं आहे.
हां.
तर आता आम्ही 31 जानेवारीपर्यंत, 1 नोव्हेंबर ते 31 जानेवारीपर्यंत आमच्याकडून जे 5 लिटरचं कॅन जे घेतील त्यांना एक तिळाची बॉटल आम्ही गिफ्ट देऊ.
वाव, व्हेरी नाईस.
हे त्यांच्या कुटुंबाला उपयोगाला या दृष्टीनं आम्ही हे ऑफर हे करतोय
हो, उपयोगाला यावं या दृष्टीने.
हो, सेल
आणि ते 31 जानेवारीपर्यंत राहील.
खूप छान,
ओके.
याच्यामधनं आम्हाला जास्त पैसे मिळत नाही आहेत असं नाही आहे, थोडेच मिळतात पैसे, पण एक 50 वर्षापर्यंत जॉब मिळाला आहे, सगळं परमेश्वरानं सगळं व्यवस्थित दिलेलं आहे, भगवंताने आम्हाला समाधान ठेवलेलं आहे आणि आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लोकांच्या उपयोगाला पडायला लागलोय.
समाधानी आहोत.
आणि एक विश्वासानं कुणाला भेटायचं तर सुरुची प्रॉडक्ट्स त्यांच्या घरी जाऊन भेटायचं म्हणजे सगळं खात्रीचं मिळतं.
हो हो हो,
हे एक नाव होतं ह्या त्याचं आम्हाला सांगितलं.
वाव सर, खूप खूप तुमचे
तुमच्या कार्याला, तुमच्या सुरुची बिझनेसला खूप खूप शुभेच्छा,
शुभेच्छा आमच्याकडून.
आणि तुम्ही पण इथं आला, सदिच्छा गावात कार्यक्रमानिमित्त आला होता आणि एक तुम्हाला ऐकायला मिळाल्यानंतर तुमची इथं भेटण्याची तुमच्या मनामध्ये जी सदिच्छा निर्माण झाली किंवा परमेश्वरानं जी तुम्हाला इकडे येण्याची हे दिली, प्रेरणा दिली, त्याबद्दल मी परमेश्वराचे आणि तुमचे खूप आभार मानतो.
उत्सुकता, संधी.
तुम्ही आलात, इथं भेटलात, खूप आनंद झाला.
आम्ही पण तुमचे खूप आभारी आहोत की तुम्ही आम्हाला एवढं इंट्रोड्यूस करून दिलं.
तर चला मित्रांनो, वेळ करायचा नाही, आपला कष्टाचा पैसा दवाखान्यात घालायचा नाही. आजच तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करून सुरुची नॅचरल्स यांच्याशी संपर्क साधून भेट घेणे आणि त्यांच्याकडे सल्ला पण आहे आणि सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
नॅचरल्स. आणि
आणि आपला हा व्हिडिओ जाणार आहे इंस्टावरती, तर इंस्टावरती पण सर्व
तुम्ही एकदा हा
हा जो घाणा आहे, हे आमची मॅडम सविता देसाई ह्या स्वतः चालवतात पूर्णपणे.
एकटे असते मॅडम.
स्वतः ह्या या ठिकाणी घाण्याचं काम करत असतात. या ठिकाणी बघा, क्लीन किती आहे, स्वच्छता आहे.
या मालकीन पण त्याच आहेत, सगळं काम करतात,
हो,
हा, म्हणजे
प्रोडक्शन पण काढू शकतात, पॅकिंग पण त्या करतात, मल्टी टॅलेंटेड आहे.
मल्टी टॅलेंटेड.
तर चला,
आणि आमचा चिरंजीव आज कॉलेजला गेलेला आहे, तुम्ही अचानक आला तर त्यालाही थांबवून घेतलं असतं.
होय,
तो सगळं मार्केटिंगचं बघत असतो.
क्या बात है, क्या बात है.
आणि खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि सगळ्यांनी असंच नाही, खूपच छान.
चालेल, तर छान वाटलं खरं तर. अगदी स्वच्छता खरोखर आहे.
एकदा दाखवा बाहेर,
सरांनी जस
आम्ही प्रवेश घेतानाच माता लक्ष्मी महालक्ष्मीचं दर्शन घेऊनच चालू करतो.
सगळं दाखवा. वा, तुळजाभवानी.
क्या बात है.
वा, वा, वा. या बाहेर या, कॅमेरा फिरवा. या, दाखवा.
ते कोपऱ्यातलं घेऊ नका.
हा, तिकडे नको, इकडे इकडे माझ्याकडे.
या.
तर जसं की आता सरांनी सांगितलं होतं एंट्री करायच्या अगोदर की तर स्वच्छता जर नाही कुठे दिसली किंवा काही तुम्हाला जर डाऊट वाटला तर 1 लाख रुपयाचं बक्षीस आहे. खरं सांगायचं म्हटलं तर खरंच कुठे काही डाऊट नाही आहे. कदाचित आम्ही हरलो, <laughs> तुम्ही जिंकले. अशीच प्रगती करा, खूप पुढे जा. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much. Yes, okay.
Bye bye.